महाराष्ट्रातील दोन तरुण पंतप्रधान इंदिरा गांधींना भेटण्यासाठी दिल्ली येथे जातात. दिल्लीतील साऊथ ब्लॉक हे पंतप्रधानांचं निवासस्थान होतं. तिथं गेल्या गेल्या दोघांना रस्त्यात भेटतात ते महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार. पवारांनी या दोघांना इंदिरा गांधींची भेट घालून देण्याचं आश्वासन दिलं खरं, पण त्या दोघांचा शरद पवारांवर अजिबातच विश्वास नव्हता. त्यानंतर ते दोघे गेले श्री यशवंतराव चव्हाण यांच्याकडे. चव्हाण त्यावेळी दिल्लीतील महत्त्वाच्या पदावर होते. यशवंतरावांनी या दोघांना इंदिराजींची भेट घेण्यापूर्वी जरा सावध केलं. चव्हाण त्यांना म्हणाले की मी तुमच्यासोबत आलो तर तुमचं होणारं काम देखील बिघडून जाईल. माझे आणि इंदिराजींचे संबंध आता म्हणावे तितके चांगले राहिले नाहीत. पहिल्यांदा शरद पवार व दुसऱ्यांदा यशवंतराव चव्हाण असे पहिल्या दोन घासाला दोन मोठे खडे लागल्यामुळे हे दोन तरुण अस्वस्थ झाले. साऊथ ब्लॉकमध्ये पुढे गेल्यानंतर त्यांना भेटलेले नेते होते रजनी पटेल. हे रजनी पटेल म्हणजे त्यावेळेसच्या मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष. त्यांनी या दोन तरुणांची इंदिरा गांधींसोबत भेट घडवून आणली. इंदिरा गांधींनी या दोघांना केवळ भेटल्याच नाहीत तर त्यांनी दोघांशी तब्बल 1.5 तास चर्चा देखील केली. या दोघांचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं. या दोघांच्या राहण्याची व्यवस्था केली आणि परतीच्या प्रवासासाठी त्यांना विमानाची तिकिटे देखील उपलब्ध करून दिली. दिल्लीला गेलेले हे दोन तरुण म्हणजेच दलित पॅन्थरचे संस्थापक पद्मश्री नामदेव ढसाळ व त्यांचे सहकारी श्री लतीफ खाटीक हे होत. नमस्कार मंडळी, मी आहे maheshmadke आणि आपल्या korarakana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मागील भागात आपण नामदेव ढसाळ यांचं बालपण, त्यांचं शिक्षण आणि मुंबईतील त्यांचा संघर्ष, साहित्यिक म्हणून त्यांचा झालेला उदय याविषयी चर्चा केली होती. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की बघा. आजच्या भागामध्ये आपण नामदेव ढसाळ यांचा सामाजिक संघर्ष, दलित पॅन्थरची स्थापना, त्यांची राजकीय वाटचाल याविषयी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण korarakana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या चर्चेला सुरुवात करूया. मुंबईतील दलितांचं उपेक्षित जीवन, तिथल्या कामगारांची परिस्थिती बघून नामदेव ढसाळ प्रचंड अस्वस्थ झाले होते. त्यांच्या मनातील भावनांना ते कवितेतून वाट करून देऊ लागले होते. त्याचवेळी वरळीत एक दंगल झाली. तिथे कित्येक गोरगरिबावर अत्याचार झाले. ती दंगल शांत होत नाही तोच इंदापूर तालुक्यातील बावडा येथे एक दलित हत्याकांड घडलं. त्या पीडितांना न्याय देण्यासाठी मुंबईतील काही दलित तरुण एकवटले. त्यांनी दलित युवक आघाडी नावाची संघटना स्थापन केली. त्यावेळी राजा ढाले हे MAचं शिक्षण घेत होते. या दलित आघाडीने विधानभवनावर प्रचंड मोठा असा मोर्चा काढला. त्यावेळी वसंतराव नाईक हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मोर्चात नामदेव ढसाळ यांनी खूप स्फोटक व विखारी असं भाषण केलं. त्यामुळे दलित आघाडीमध्ये फूट पडून नामदेव ढसाळ यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. याचवेळी तिकडे तामिळनाडू या राज्यात किवेनमनी येथे एक देशाला हादरवून टाकणारी घटना घडली. 44 दलितांना घरात कोंडून जिवंत जाळण्यात आलं. दलितांवरील अत्याचार काही थांबत नव्हते, म्हणून नामदेव ढसाळ, लतीफ खाटीक, कमलाकर सुभेदार या तरुणांनी एकत्र येऊन मुंबईत dalitpanther नावाची संघटना काढली. ते साल होतं 1972.
जिथे जिथे दलितांवर अत्याचार होत तिथे तिथे हे दलित पॅन्थरचे कार्यकर्ते जात, निषेध नोंदवत, सरकारला जाब विचारत, सभा मेळावे घेत. दलित संघटित होऊ लागले होते. सरकारने संघटनेत फूट पाडण्यासाठी आता प्रयत्न सुरू केले होते. नामदेव ढसाळ जिथे जात पोलीस त्यांच्या मागावर असत. त्यांच्यावर 153 ए सारखे जाचक कलम लावून राज्यातील वेगवेगळ्या भागात त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले. कोर्ट कचेरीसाठी ढसाळ यांना राज्यभर न्यायालयात उपस्थित राहावं लागायचं. कधी नागपूर, सोलापूर तर कधी नाशिक, नांदेड. हे खटले लढण्यासाठी त्यांच्याकडे ना पैसा होता ना मुबलक माणसं होते. अशातच राजा ढाले यांच्याशी त्यांचे मतभेद झाले. राजा ढाले यांना वाटायचं की आपण या कज्जे दलातून सुटका करून घेण्यासाठी आपण राज्य सरकारशी जुळवून घेतलं पाहिजे. मात्र नामदेव ढसाळ आपल्या भूमिकेवर ठाम होते. ते दररोजच्या कोर्ट कचेऱ्यासाठी नियमित हजर राहत, परंतु त्यांनी कधी तत्वांशी तडजोड केली नाही. शेवटी राजा ढाले यांनी त्यांची साथ सोडली व दलित पॅन्थरची शकले झाली. दलित पॅन्थरच्या अपयशाची कारणे सांगताना ढसाळ सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला राजकीय विचार आम्हाला नीट कळलाच नाही. बाबासाहेबांनी 1937 साली स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला व त्यांचे 11 आमदार निवडून आले. त्यात सर्व जाती धर्माचे लोक होते. आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली कारण तेवढी त्यांची ताकद होती. आम्ही मात्र पुन्हा विद्रोहाच्या मार्गाने गेलो. तसं न करता संविधानाने दाखवलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही शासनकर्ती जमात होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते. पुढे ढसाळ सांगतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सत्ता, संपत्ती, पद, प्रतिष्ठा हे मिळवण्यासाठी सांगितलं होतं. आम्ही मात्र त्याकडे लक्ष न देता हजारो वर्षांच्या गुलामगिरीचा सूड उगवण्याच्या नादात भरकटून गेलो. नामदेव ढसाळांवर अनेक केसेस असल्याने त्यांना सतत भूमिगत राहावं लागायचं. यातून सुटका करून घेण्याचा एक मार्ग होता, तो लतीफ खाटीक यांनी त्यांना सांगितला. तो म्हणजे पंतप्रधान इंदिरा गांधींची भेट घ्यायची. त्यासाठी हे दोघे दिल्लीला गेले. साऊथ ब्लॉककडे जाताना रस्त्यात त्यांना श्री शरद पवार भेटले. त्यांनी मी तुमच्या पाठीमागून येतो म्हणून ढसाळ यांना पुढे जाण्यास सांगितलं. त्यावेळी इंदिरा गांधींची भेट घेणं दुर्मिळ होतं. साऊथ ब्लॉकमध्ये नंतर त्यांची भेट झाली श्री यशवंतराव चव्हाण यांच्याशी. यशवंतरावांना नामदेव ढसाळ यांच्या कविता खूप आवडायच्या. त्यांनी या दोघांसोबत येण्याची तयारी दर्शवली, पण एक शंका बोलून दाखवली. ती म्हणजे इंदिरा गांधींशी त्यांचे संबंध आता पूर्वी इतके चांगले राहिले नव्हते. मी जर तुमच्यासोबत आलो तर तुमचं होणारं काम देखील बिघडून जाईल, असं यशवंतरावांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे नामदेव ढसाळ हे इंदिरा गांधींना भेटण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाकडे निघाले, पण योगायोगाने तिथे त्यांची भेट झाली ती रजनी पटेल यांच्याशी. रजनी पटेल हे तत्कालीन मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांच्या शिफारशीमुळेच इंदिरा गांधी व नामदेव ढसाळ यांची भेट झाली. ढसाळ यांनी इंदिरा गांधींना आपण महाराष्ट्रातील आंबेडकरवादी कार्यकर्ते असून राज्यात दलित अत्याचाराविरोधात आपण लढत असल्याचे स्पष्ट सांगितले. त्यांनी इंदिरा गांधींना राज्यात व देशात दलितांवर होत असलेल्या अत्याचारांची माहिती दिली. त्यांच्याच काँग्रेस नेत्यांनी महाराष्ट्रात दलित चळवळ दडपण्यासाठी केलेल्या कटकारस्थानांचा पाढा त्यांनी इंदिरा गांधींसमोरच वाचला. काँग्रेस सरकारने त्यांना कोर्ट कचेरीत कसं अडकवून ठेवलं हे देखील त्यांनी इंदिरा गांधींना सांगितलं. इंदिरा गांधींनी त्यांना तब्बल 1.5 तास वेळ दिला. त्यांच्यावरील खटले मागे घेण्याच्या सूचना त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दिल्या.
तुमच्यावर खोट्या केसेस कोणी टाकल्या हा प्रश्न जेव्हा इंदिरा गांधींनी विचारला तेव्हा नामदेव ढसाळ यांनी राज्यातील काँग्रेस नेत्यांकडे बोट दाखवलं, कारण त्या केसेस इतक्या गंभीर होत्या की जर त्या मागे घेतल्या नसत्या तर ढसाळ यांना आजन्म कारावास भोगावा लागला असता. आणीबाणीच्या काळात नामदेव ढसाळ यांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिल्याचं पत्र पाठवलं. ते पत्र प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित झालं. त्याची परतफेड म्हणून नामदेव ढसाळ यांनी राज्यात मंत्रिपद घेण्याचा प्रस्ताव दिला. एवढंच नाही तर इंदिरा गांधींनी नामदेव ढसाळ यांच्या राहण्याची व परतीच्या विमान प्रवासाची सोय देखील केली, परंतु ढसाळ यांनी तो त्यांचा प्रस्ताव नाकारला. काँग्रेसशी जुळवून घेणं म्हणजे दलितांची प्रतारणा नसल्याचं ढसाळ यावेळी सांगतात. त्यानंतर जेव्हा केव्हा नामदेव ढसाळ मंत्रालयात जायचे तेव्हा काँग्रेसचे मुख्यमंत्री खुर्चीतून उठून त्यांचा सन्मान करायचे. इंदिरा गांधींच्या सहकार्याबद्दल नामदेव ढसाळ यांनी त्यांच्यावर प्रियदर्शनी नावाचा एक कविता संग्रह देखील प्रकाशित केला. पुढे ढसाळ सांगतात की दलित पॅन्थरच्या माध्यमातून मला जे कार्य करायचं होतं ते मला करता आलं नाही. राजा ढाले यांच्याशी टोकाचे मतभेद झाले व dalitpanther चळवळीला उतरती कळा लागली. त्यानंतर शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी साहित्यिकांच्या कोट्यातून नामदेव ढसाळ यांना आमदार करण्याची घोषणा केली. तसा निरोपही त्यांनी ढसाळ यांना पाठवला, पण अचानकपणे शंकररावांना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं. त्यांच्या जागी मुख्यमंत्री म्हणून आले ते शरद पवार. पुढे ढसाळांची आमदारकी मात्र राजकीय हिशेबात अडकून पडली. नामदेव ढसाळ व बाळासाहेब ठाकरे यांच्यात पुढे मैत्री होऊन राज्यात शिवशक्ती व भीमशक्तीचा प्रयोग झाला. ढसाळांनी काही काळ सामनासाठी लेखनही केलं. एका दसरा मेळाव्यात विदर्भातील नेते जांबुवंतराव धोटे व नामदेव ढसाळ यांना बाळासाहेब ठाकरे यांनी निमंत्रित केलं होतं. बाळासाहेबांनी जातीभेद नष्ट करण्यासाठी काही पावलं उचलली होती, त्यामुळेच नामदेव ढसाळ बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे वळले होते. मुंबईत नामदेव ढसाळ यांना जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला होता. एका पावसाळ्यात त्यांची झोपडी गळत असताना तिच्यावर झाकण्यासाठी मेन कापड म्हणजेच ताडपत्री आणण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा त्यांनी त्यांचा एक कविता संग्रह आपल्या अनुरुद्ध नावाच्या मित्राला अवघ्या 200 रुपयात विकला होता. त्या मित्रांनी पुढे तो कविता संग्रह प्रकाशित केला व त्या अवकाश तो भरपूर गाजलाही. 1980 साली नामदेव ढसाळ यांना मायस्थेनिया या दुर्धर आजारानं गाठलं. त्यांचं हातपायावरील नियंत्रण सुटलं, पण अशा परिस्थितीतही ते कविता करत असत. कविता ही त्यांच्या जगण्याची ऊर्जा झाली होती. त्यांच्या पत्नी मल्लिका अमर शेख यांनी त्यांना खूप आधार दिला. ढसाळ सांगतात, या जन्मात अनेक गोष्टी करायच्या राहून गेल्या. अन्याय अत्याचाराविरुद्ध लढत जातीच्या बेड्या तोडण्यासाठी 50-60 वर्षांचं आयुष्यच काय, एक जन्मही पुरणार नाही. मायस्थेनिया आजार आणि दलित पॅन्थरची झालेली वाताहत हे पाहून नामदेव ढसाळ सांगतात की त्यांची अवस्था ही नुकत्याच अंकुरलेल्या कोंबासारखी झाली होती. त्यावर बैलाचा पाय पडावा किंवा नांगर फिरावा अशी त्यांची गत झाली होती. नामदेव ढसाळ यांच्या अनेक कविता गाजल्या. त्यातील मला आवडलेली कविता म्हणजे तहाची कविता. त्यातील काही ओळी: व्हा रे आता शहाणे, शोधू नका बहाणे, आपलीच लोक हरली आपल्यातल्या तहाने, आपल्याच बहादराने केली आपली दैना.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक आणि शेअर करा व namdevdhasal यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तसेच korarakana हे चॅनल सबस्क्राईब करा. दलितांच्या उद्धारासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या या दलित पॅन्थरला माझा मानाचा मुजरा. आणि आज इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.